नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही पोलीस पाटील परीक्षेचा पेपर दिलेला आहात आणि तुम्हाला जर आता मुलाखतीची तयारी करायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष मुलाखतीला सामोरे जाताना काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे यावर चर्चा करणार आहोत. मुलाखतीच्या सुरुवातीपासून ते मुलाखतीच्या शेवटपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे याच्यावर आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्यक्ष मुलाखतीला सामोरे जाताना आपल्याला काय काय करायचं आहे पहा. तर पहिला पॉईंट आहे, मुलाखतीसाठी आपल्या नावाचा जेव्हा पुकार होतो किंवा मुलाखतीसाठी जेव्हा आपल्याला आतमध्ये बोलवलं जातं त्यावेळी आपल्याला मुलाखत कक्षामध्ये जाताना किंवा जायच्या वेळेला आपल्याला परवानगी घेऊनच आतमध्ये प्रवेश करायचा आहे मुलाखत कक्षामध्ये. तर ही परवानगी तुम्ही मराठीमधूनही घेऊ शकता किंवा तुम्ही इंग्रजीमधून सुद्धा ती परवानगी घेऊ शकता, पण तुम्हाला परवानगी घेऊनच आतमध्ये प्रवेश करायचा आहे, कारण त्यावरूनही तुम्हाला मुलाखतीचे मार्क दिले जातात. तर आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. दुसरा पॉईंट पहा, उमेदवारासाठी जी खुर्ची असते त्या खुर्चीजवळ आपल्याला सावकाश म्हणजे जी आपली नैसर्गिक चाल आहे, आपण ज्या चालीमध्ये चालतो त्याच चालीमध्ये तुम्हाला चालायचं आहे. फार सावकाश किंवा फार घाईने जायचं नाही, आपण आपल्या व्यवस्थित चालीमध्ये चालायचं आहे, हेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट पहा, खुर्चीवर गेल्यावर आपल्याला थोडा वेळ थांबायचा आहे, सर्वांना नमस्कार करायचा आहे किंवा नमस्ते असे अभिवादन करायचं आहे. ते आपण इंग्रजीमधून करू शकतो किंवा इंग्रजीमधून करू शकतो किंवा मराठीमधून करू शकतो. पण इंग्रजीमधून करताना आपल्याला गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून आणि गुड इव्हनिंग असे शब्द वापरावे लागतात. त्यावेळी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की त्या टाईमला कोणता शब्द तुम्हाला तेथे वापरायचा आहे, तर तो त्यानुसार तुम्ही वापरायचा आहे. त्याच्यानंतरचा चौथा पॉईंट पहा, मुलाखत आता आपण खुर्चीजवळ गेलेलो आहोत तर मुलाखत घेणाऱ्यांनी म्हणजे जे आपले मुलाखत घेणारे पर्यवेक्षक असतात तर त्यांनी बसायला सांगितल्याशिवाय आपण बसायचं नाही आहे. आपण त्यांना म्हणजे नमस्ते करायचं आहे किंवा नमस्कार करायचा आहे आणि त्या ठिकाणी उभे राहायचं आहे. जेव्हा ते तुम्हाला बसायला सांगतील त्यावेळी आपण त्यांचे आभार मानून बसायचे आहे खुर्चीवर. त्याच्यानंतरचा पॉईंट पहा, जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारले जातील तेव्हा तुम्हाला स्पष्टपणे आणि समोरच्या व्यक्तीला ऐकू जातील इतक्याच आवाजात त्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. खूप मोठ्या आवाजात उत्तर द्यायचं नाही किंवा खूप लहान आवाजात देखील उत्तर द्यायचं नाही आहे, तर त्या व्यक्तींना समोर ऐकू जाईल अशा प्रकारे आणि स्पष्टपणे प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. त्याच्यानंतरचा पॉईंट पहा, पॉईंट 6 पहा, जेव्हा तुम्हाला एखाद्या प्रश्नाचे उत्तर माहीत नसेल त्यावेळी आपण तसं स्पष्टपणे त्यांना सांगायचं आहे की मला सर या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही आहे. त्या ठिकाणी तुम्हाला चुकीचं उत्तर बिलकुल द्यायचं नाही आहे. उत्तर देताना आपण समोरच्यांच्या नजरेला नजर मिळवून उत्तर द्यायचं आहे, त्यांच्याकडे पाहणे टाळायचं नाही आहे. तर याच्यावरून तुम्हाला मुलाखतीचे मार्क दिले जातात. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत.
त्याच्यानंतर सातवा पॉईंट पहा, प्रश्न जर आपल्याला व्यवस्थित ऐकू आलेला नसेल, जेव्हा तुम्हाला पर्यवेक्षक प्रश्न सांगतात तर त्यावेळी जर तुम्हाला प्रश्न ऐकू आला नसेल तर तुम्हाला त्यांना परत विनंती करायची की सर तुम्ही मला पुन्हा एकदा काय म्हटलात ते सांगू शकता का. आपण ते पुन्हा त्यांना विनंती करायची आहे की तुम्ही प्रश्न परत एकदा सर मला सांगू शकता का. आपण अंदाजानं उत्तर द्यायचं नाही आहे किंवा उत्तर देणं टाळायचं नाही आहे, त्यामुळं या ठिकाणी हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट पहा, उमेदवाराच्या अर्जासोबत जोडलेली जी कागदपत्रे असतात तर त्या अनुषंगाने तुम्हाला प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये लिहिलेली माहिती ही खरी असावी आणि ती तुम्हाला लक्षातसुद्धा असावी, कारण त्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर त्यासाठी संबंधित कागदपत्रांचा आपल्याला अभ्यास देखील करायचा आहे, कारण तुम्हाला त्यामध्ये जर तुमची वैयक्तिक माहिती तुम्हाला लिहायला सांगितली असेल आणि तुम्ही ती लिहिली असेल आणि तुम्हाला त्याच्यावर जर प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर तुम्हाला आलं नाही तर ते तुमच्यासाठी मुलाखतीमध्ये मार्क तुमचे त्याचे कट होऊ शकतात, तर तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट पहा, तुम्ही दिलेल्या उत्तरांमुळे प्रश्न विचारणाऱ्यांचे समाधान न झाल्यास अथवा त्यांच्याशी मतभेद झाल्यास तर तिथे आपण वाद घालायचा नाही आहे. तर आपण एवढं लक्षात ठेवायचं आहे, त्यांना जर आपलं उत्तर पटलं नसेल किंवा त्यांच्याशी आपले मतभेद झाले तर तिथे आपल्याला वाद नाही घालायचा आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट पहा, पॉईंट 10, टेबलावर ज्या वस्तू ठेवलेल्या असतात तर त्यांना आपण हात लावायचा नाही किंवा अनावश्यक आपण हातवारे करायचा नाही, पाय हलवायचा नाही आहे किंवा खुर्ची हलवायची नाही, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात तर त्या आपल्याला त्या ठिकाणी टाळायच्या आहेत. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे, तुमच्या हालचालींवरून किंवा हावभावावरून तुमची सहजता, नम्रता काय उमेदवारामध्ये आहे ते त्यांना समजतं, याचा प्रत्यय मुलाखत घेणाऱ्या व्यक्तीला आला पाहिजे. त्यावरून तुम्ही लक्षात ठेवायचं की जेव्हा तुम्हाला मुलाखत देत असाल तेव्हा तुम्हाला अनावश्यक हातवारे करायचे नाहीत, पाय हलवायचा नाही आहे किंवा खुर्ची हलवायची नाही आहे, त्या टेबलावरील काही वस्तूंना हात लावायचा नाही, तर या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी टाळायच्या आहेत. त्याच्यानंतरचे पॉईंट पहा, मुलाखत संपल्यानंतर मुलाखत घेणाऱ्यांचे आपल्याला काय करायचं आहे, आभार मानायचे आहेत जे आपली मुलाखत घेतात ते. जेव्हा तुमची मुलाखत संपेल, जेव्हा आपण त्या कक्षामधून बाहेर पडू तर त्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, मुलाखत घेणाऱ्यांचे आपल्याला तिथे आभार मानायचे आहे आणि मगच आपल्याला मुलाखत कक्षाच्या बाहेर यायचं आहे. आणि हे पॉईंट जर तुम्ही लक्षात ठेवले आणि याप्रमाणे जर तुम्ही मुलाखत दिली तर नक्कीच तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे हे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. जर तुम्हाला याची PDF पाहिजे असेल तर तुम्हाला मी खाली टेलिग्राम चॅनलची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाहीतर कमेंट बॉक्समध्ये, तर त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करून ही PDF download करायची आहे. तर जर तुम्ही या प्रकारे मुलाखत दिली तर नक्कीच तुम्हाला यामध्ये यश येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.